तुम्ही जर का नॉनव्हेज लवर असाल आणि त्यातल्या त्यात जर फिश लवर असाल ना, तर खास तुमच्यासाठीच ही बांगडा फ्रायची रेसिपी आहे. नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय मस्त कुरकुरीत चमचमीत मसालेदार असा हा बांगडा फ्राय. तर रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडली तर लाईक जरूर करा आणि अशा तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये ही रेसिपी शेअर जरूर करा. आणि अशा छान छान चमचमीत रेसिपीज नेहमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग ही रेसिपी स्टार्ट करूया. तर इथे मसालेदार आणि कुरकुरीत असा हा बांगडा फ्राय बनवण्यासाठी मी इथे 1.5 किलो बांगडा घेतलेला आहे आणि हा बांगडा मी घरी साफ केलेला आहे आणि याला असे जवळजवळ कट मारलेले आहेत. असं जवळजवळ कट मारल्याचा फायदा मी पुढे तुम्हाला सांगणार आहेच. तर मसाले आपण बघूया. तर हळद घेतलेली आहे मी 1 चमचा आणि इथे 3 चमचे मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. आणि आता घरगुती जो मसाला बनवलेला आहे तो मसाला मी घेणार आहे. तर घरात बनवलेला जो मसाला असतो, आपण साठवणीतला मसाला असतो, तो आपल्याला घ्यायचा आहे 2 चमचे. तर हा साठवणीतला मसाला आहे, तर 2 चमचे हा मसाला मी घेतलेला आहे इथे. आणि आता आपण यामध्ये लिंबूसुद्धा पिळणार आहोत आणि आपल्याला या मसाल्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. तर लिंबू आधी पिळून घेऊया. तर लिंबातली बी न पडता आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. तर मी इथे स्क्वीझरने लिंबू पिळत आहे. तर एक अख्खं लिंबू आपल्याला इथे पिळून या मसाल्यामध्ये घालायचा आहे. तर अख्खं लिंबू मी इथे पिळलेला आहे मसाल्यामध्ये. आणि आता यामध्ये आलं लसूण पेस्ट घातली आणि चवीनुसार मीठ मी घातले, पण मीठ घालतानाचा व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर चवीनुसार मीठ जरूर घाला. थोडंसं पाणी घालून आपण हा मसाला थोडासा म्हणजे लपतपीत करून घेऊया, म्हणजे आपल्याला या बांगड्याला तो लावता येईल, व्यवस्थित अप्लाय करता येईल. तर बघा, बांगड्यांना अशा जवळजवळ कट मारले की बांगड्यांमध्ये हा मसाला चांगला मुरला जातो, म्हणजेच मसाला या कटमध्ये जातो आणि आतून बांगड्याला मस्त मसाला लागतो आणि मस्त मसालेदार बांगडा फ्राय बनवून तयार होतो. तर हा बांगडा मस्त या बांगड्याला असा मसाला लावून घ्यायचा आहे. तर या कट्समध्ये आपल्याला मसाला घालायचा आहे. तर हे आमचे आहो इथे मसाला बांगड्यांना लावून देत आहेत. माझ्या हाताला लागलं होतं म्हणून मी मसाला लावलेला नाही आहे. तर तुम्ही बघू शकता इथे बांगड्यांना इथे ते मसाला लावत आहेत. तर असं या पद्धतीने आपल्याला सगळ्या बांगड्यांना मसाले लावून घ्यायचा आहे. तर हा मसाला आपण इथे बांगड्याला 2 बांगड्यांना लावलेला आहे. सगळ्या बांगड्यांना आपण मसाला लावून घेणार आहोत. तर असं या पद्धतीने आपण हा मसाला लावलेला आहे. असाच मसाला आपल्याला लावायचा आहे. तर शेपटीच्या बाजूकडून ते डोक्यापर्यंत आपल्याला असा मसाला लावत यायचा आहे. डोक्याकडून शेपटीकडे लावला तर मसाला निघतो. तर माझ्या आधीच्या बांगड्याच्या रेसिपीमध्ये सुद्धा मी सांगितलं होतं. तर इथे सगळ्या बांगड्यांना मसाला लावून घेतलेला आहे. आणि आता याच्यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, म्हणजे ह्या बांगड्यांना अजूनच छान स्वाद येतो, खूप मस्त चव येते.
तर आता आपल्याला इथे रवा घ्यायचा आहे 1 वाटी आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे मी 2 चमचे. तर थोडीशी हळद घालायची आहे आपल्याला, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घालायचं रव्याच्या चवीनुसार आणि अर्धा चमचा मिरची पावडर घातलेली आहे. याला छान मिक्स करून घेऊया. तर हा रवा आणि कॉर्नफ्लॉवर आणि अर्धा चमचा मिरची पावडर आणि हळद आणि मीठ आपण छान मिक्स करून घेतलेला आहे रव्यामध्ये. आता या रव्यामध्ये आपल्याला बांगडा कोट करायचा आहे. तर हा मसाला लावलेला बांगडा आपण या रव्यामध्ये कोट करून घेणार आहोत. तर हा मसाला लावलेला हा बांगडा आपण एक तासाभरासाठी ठेवून दिला होता मॅरिनेट होण्यासाठी. म्हणजे मसाला छान मुरला जातो बांगड्यामध्ये आणि बांगड्याला खूप मस्त चव येते, ते खूप मस्त चवीला लागतं. आणि हा बांगड्यांना आपण जेव्हा या रव्यामध्ये कोट करतो तेव्हासुद्धा या बांगड्यांना व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा आहे. जर एखाद्या बांगड्याला कमी लागला असेल तर बांगड्यांना मसाला छान व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे आणि असा रव्यामध्ये बांगडा कोट करायचा आहे. तर असं मसाला जर बांगड्यांना असा या पद्धतीने लावला तर बांगडा आतून फिका फिका लागत नाही, मस्त मसालेदार लागतो, खूप मस्त चव येते बांगड्याला. तर आता तव्यावरती तेल घातलेले 2 पळी आणि तेल चांगलं कडकडीत होऊ द्यायचे आणि मग यावरती आपल्याला हे बांगडे सोडायचे आहेत. तर ॲट अ टाईम मी 3-3 बांगडे तळणार आहे, म्हणजे मला अल्टी-पलटी करायला बांगड्यांना सोपं जाईल. तर बघा इथे 3 बांगडे मी तव्यावरती सोडलेले आहेत. तर शालो फ्राय आपल्याला बांगडे करायचे आहेत. शालो फ्राय केले तरीसुद्धा खूप मस्त कुरकुरीत हे बांगडे फ्राय बनवून तयार होतात. कारण या बांगड्यांना आपण फक्त दोन्हीच बाजूंनी भाजणार नाही आहेत, म्हणजेच फ्राय करणार नाही आहेत, तर याच्या पाठीच्या बाजूने आणि पोटाच्या बाजूने सुद्धा फ्राय करणार आहोत. तर ते कसं ते पुढे मी दाखवणार आहेच. तर एका बाजूने आपण हा बांगडा चांगला फ्राय करून घेतलेला आहे. साधारणतः 2 ते 3 मिनटं आपल्याला एका बाजूने फ्राय करायला लागतात. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची. हाय फ्लेमवरती तेल चांगलं गरम करून मग बांगडा सोडायचा आणि बांगडा सोडला की आपल्याला अर्ध्या मिनटातच आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आणि लो फ्लेमवरती हा बांगडा मस्त कुरकुरीत होऊ द्यायचा आहे 3 मिनटासाठी. आणि तुम्ही बघू शकताय दोन्ही बाजूंनी मी असंच करत हा बांगडा फ्राय करून घेतलेला आहे, म्हणजे चांगला फ्राय करून घेतला आहे. आता पाठीच्या बाजूने असे बांगडा आपल्याला उभा करून ठेवायचा आहे, म्हणजेच पाठीच्या बाजूने हा बांगडा व्यवस्थित फ्राय होईल, कच्चा राहणार नाही, मसाला कच्चा लागणार नाही. तर बघा पाठीच्या बाजूने सुद्धा मी बांगडा फ्राय करून घेतला आहे. तर गॅसची फ्लेम थोडीशी मध्ये मी थोडीशी हाय केली होती, तर थोडासा बांगडा जास्त भाजला गेला आहे, तर काही हरकत नाही. आता पोटाच्या बाजूने सुद्धा आपल्याला असंच फ्राय करून घ्यायचा आहे बांगडा. तर असं या पद्धतीने पोटाच्या बाजूने पण बांगडा फ्राय करून घेतला आहे. तर हा मस्त मसालेदार कुरकुरीत असा हा बांगडा फ्राय बनवून तयार झाला आहे. आणि सगळ्या सगळ्या बाजूंनी जरी हा बांगडा फ्राय कुरकुरीत असा फ्राय करून झाला ना, तव्यावरती थोडा वेळ असाच ठेवून द्यायचा, खूपच मस्त अजून कुरकुरीत होतो. आणि जेवढा जास्त हा बांगडा फ्राय कुरकुरीत होईल ना, तेवढाच जास्त चवीला खूपच मस्त भन्नाट लागतो. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूपच मस्त हे बांगडे फ्राय झालेले आहेत. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक जरूर करा आणि अशाच छान छान चमचमीत रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.